बारामतीच्या भिगवण रस्त्यावरील अभिषेक हॉटेलमध्ये आज रात्रीच्या वेळी अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. दरम्यान याची माहिती मिळताच बारामतीचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी तातडीने सूचना दिल्या आणि बारामती नगरपालिकेचे अग्निशमन दल तसेच बारामती MIDCच्या अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने तिथे पोहोचल्यामुळे आग वेळीच आटोक्यात आणली गेली. अग्निशमन दलाच्या चारही वाहनांनी तातडीने ही आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि मोठा अनर्थ टळला.